नाव काय तुझं?
दरवडे अभिषेक.
अभिषेक.
हो.
जन्मतारीख?
16/5/2000.
हो, आहे 21 वर्षाचा.
हो.
काय करतो?
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे.
हां.
किती पगार पडतो तुला?
15-16 पडतो.
फिक्स नाही तुझा?
15 फिक्स आहे.
तेच खाली वर होत असेल ना तुझं?
हां हां.
शिक्षण काय तुझं?
ITI केलेला आहे.
ITI केलाय तरीच. बरं, कुठला आहे तू?
टाकळी लोणार.
टाकळी लोणार. तुझं नाव काय?
पायल माने.
पायल. जन्मतारीख?
2/2/2003.
3ची. तुझं पूर्ण आहे. कशी ओळखते याला? किती महिन्यापासून ओळखते?
7-8.
कधीपासून ओळखते?
5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले.
5-6 महिन्यात ओळखीत तुला सगळं सांगितलं त्यांनी, खरं आहे काय?
हां.
काय काय सांगितलं तुला?
ड्रायव्हर आहे वगैरे असं सगळं सांगितलं.
अजून? शेती किती?
घरचे शेती करतात.
घरी किती जण आहेत? लग्न झालंय का? लग्न झालं का तुझं?
नाही.
नाही?
नाही.
साखरपुडा याच्या आधी काही?
नाही काय.
तुझं?
नाही.
तू एकामेकाला पसंत केलं, तुझं काय जबरदस्ती लग्न वगैरे घरचे तसं काही?
नाही नाही.
बरं, आता या ड्रायव्हरवर लग्न करते, आई वडील काय करतात तुझे?
हॉटेल आहे.
हॉटेल आहे. आणि तू एवढ्या मोठ्या घरची, बारक आहे छोटं आहे?
मोठं आहे.
मोठं आहे. जमतंय का तुला? आवडतंय?
हो.
ती कोण आहे?
मैत्रीण.
मैत्रीण. तुझी?
मैत्रीण.
तुमची ओळख कशी?
कॉलेजमध्ये.
तुमच्या दोघांची ओळख कशी? अरे बोल की.
तिने करून दिली.
तिने करून दिली. ती दोघांची कॉमन मैत्रीण तुमची?
हां.
बर, तू सोबत आली, माहिती का घरी?
हम्म. हा.
काय सांगितलंय?
मैत्रिणीकडे काय म्हणून चालले?
म्हणजे मैत्रिणीचं लग्न लावायचं चालली सांगितलं काय तू?
काय म्हणून सांगितलं?
तू काय सांगितलं घरी?
मैत्रिणीकडे चालले म्हणून.
मग एकामेकाला मिसळल्यात तुम्ही अशा. ही आम्हाला जी कागदपत्र दिले ती खरे आहेत का बनावटी आहेत काय?
नाही, खरे इथं.
नाही, खरे.
हा, तुझे?
खरे इथं. खरे.
मग आता लग्नानंतर कुठं राहणार आहे तुम्ही?
पुण्याला.
पुण्यालाच?
का घरचे येऊन देणार नाहीत?
येते ना, देते ना हळूहळू.
हळूहळू देते.
मग एवढं होतं घरी सांगूनच करायचं ना मग.
नाही.
सांगून बघितलं होतं का? का ऐकणार नाहीत तुझ्या?
नाही ऐकणार घरचे.
का नाही ऐकणार?
विचारून बघितलं असतं ना, खाल्ला असता एखादा मार थोडाफार, घेतलं असतं समजून.
नाही ऐकणार.
तुझ्या तुझ्या मर्जीने करते का जबरदस्ती काय येऊ काय तुला धमकी वगैरे तसलं काही?
नाही नाही.
नक्की? उद्या घरी कळलं
करते. कर.
कळलं, सोडून द्यायचं. पण याला सोडणार नाही ना पलटले मध्ये तर?
नाही.
नक्की? उद्या पोलिसांचा मार खाल्ला व कोणी कोणी धमकलं, बोललं, मन बदललं तर मग?
नाही नाही.
नक्की नाही बदलणार? तू इमर्जन करते?
हो.
नाही तर म्हणशील पळून दिलं मला परत.
मग
नाही नाही.
तस.
करा. आणि जे बाहेरचा पोरगा आहे तो तुझा मित्र आहे का?
हा, मित्र आहे.
बरं, करायचं लग्न मग?
हां.
तुमची तयारी दोघांची?
हो.
बदल करायचं नाही याच्यात. एकदा झालं झालं, हे काय पोर खेळ नाहीये. आत्ता विचार करा, अजून तुम्ही 10 मिनटं घ्या, तोवर आम्ही तयारी करतो. त्या 10 मिनिटात बदललं ठीक, नाही तर बघा.
नाही बदलणार.
पलटायचं नाही बरं का पुरी, पोर खेळ नाही हो.
नाही नाही.
चालते.